बारसकर या पत्रकार परिषदेतून काय खुलासे करणार यावर आपली नजर असेलच. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. सगळे सोयरे अध्यादेशाचा कायदा करा या मागणीसाठी गेल्या 16 दिवसांपासून उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील हे आज आंदोलनाची दिशा बदलणार आहे. सरकारकडून दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला हरवण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र आपण सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा जरांगे यांनी दिलाय. त्यामुळे आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी आज दुपारी 12 ते 1 वाजेदरम्यान अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची अंतिम आणि निर्णायक बैठक होणार आहे. या बैठकीत अनेक बाबी समाजासमोर उघड करणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिलाय.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू आहे, आज आपण बघू शकतो की या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभरातील मराठा समाजाची या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. या पुढील आंदोलनाची दिशासुद्धा या ठिकाणी ठरवली जाणार आहे. आपण बघू शकतो की महाराष्ट्रभरातून या ठिकाणी आता कार्यकर्ते या ठिकाणी आता दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी कार्यकर्ते येणार असल्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की पूर्ण पाणी असेल, बसण्याची व्यवस्था असेल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज मनोज जरांगे पाटील संपूर्ण मराठा समाजासमोर आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. त्याचबरोबर अजय बारसकर यांनी केलेल्या आरोपांना सुद्धा या ठिकाणी ते मनोज जरांगे पाटील उत्तर देणार आहेत. त्यामुळे या संपूर्ण बैठकीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. Laxman Solunke, Saam TV news, Antarwali Sarati.